जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात 6 जिल्ह्यातील 26 विधानसभा जागांवर सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. यामध्ये 25.78 लाख मतदार हे सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करतील. दुसऱ्या टप्प्यातील 26 जागांपैकी 15 जागा या मध्य काश्मीरमधील आणि 11 जागा या जम्मूमधील आहेत. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार दुसऱ्या टप्प्यात 239 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये 233 पुरुष आणि 6 महिला आहेत. दुसऱ्या टप्प्यात 131 उमेदवार हे करोडपती असून 49 जणांवर गुन्हे दाखल आहेत. जम्मू काश्मीर भाजपचे अध्यक्ष रवींदर रैना यांनी आपली संपत्ती 1000 रुपये असल्याचे जाहीर केले आहे. मतदानादरम्यान ते म्हणाले, PDP, NC आणि काँग्रेसच्या सरकारमध्ये भीतीचे वातावरण आहे. माजी मुख्यमंत्री आणि नॅशनल कॉन्फरन्सचे उपाध्यक्ष ओमर अब्दुल्ला हे गांदरबल आणि बिरवाहमधून निवडणूक लढवत आहेत. तिहार तुरुंगातून निवडणूक लढवलेल्या अभियंता राशीद यांच्याकडून लोकसभा निवडणुकीत ओमर यांनी बारामुल्लाची जागा गमावली होती. यावेळीही तुरुंगात असलेले सर्जन अहमद वागे उर्फ आझादी चाचा हे गांदरबल मतदारसंघात त्यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात आहेत.